MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांच्या पथकाने बेपत्ता योगेश सुरेश पवार याचा शोध घेताना त्याच्या सीडीआरचे विश्लेषण केले. गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून त्यांचा खून झाला असल्याचं निष्पन्न करून गुन्हा दाखल केला. त्यानंतर सदर गुन्ह्यातील आरोपींना मुंबई, बारामती, पुणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्याची कबुली घेऊन खुनाचा गुन्हा उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी देखील केली. याबद्दल रोख रक्कम पंचवीस हजार रुपये बक्षीस देऊन दहिवडी पोलीस ठाण्याचा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सन्मान केला. याबाबतची माहिती अशी की योगेश सुरेश पवार वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गोंदवले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा हा अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजीपासून बेपत्ता झाला असल्याची तक्रार दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. त्यानंतर उल्लेख केल्याप्रमाणे तपास करून आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे माहिती घेतली असता त्यांनी सदर इसमाचा खून करून मृतदेह त्याच्या गाडीसह कालव्यातील पाण्यात टाकून दिल्याचे कबूल केले. त्यानंतर घटनास्थळी जाऊन कालव्यातील वाहत्या पाण्यातून मृतदेह आणि गुन्ह्यात वापरलेले हत्यार हस्तगत केले आणि खुनाचा गुन्हा उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि सहकाऱ्यांनी नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने कोणतीही माहिती आणि धागेदोरे नसताना कौशल्यपूर्ण तपास, सीडीआरचे तांत्रिक विश्लेषण, घटनास्थळाची पाहणी, आजूबाजूच्या साक्षीदारांकडे केलेली विचारपूस आणि त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगाने गुणकौशल्याचा आणि निर्णयशक्तीचा परिपूर्ण वापर करून वैयक्तिक लक्ष पुरवून कार्यतत्परता, प्रसंगावधान दाखवून जलद कार्यवाही केल्यामुळे बेपत्ता झालेल्या व्यक्तीचा खून केल्याचे निष्पन्न केले आणि खुनासारखा अत्यंत क्लिष्ट आणि गुंतागुंतीचा गुन्हा उघडकीस आणला. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.